नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त अशी hotel style veg Maratha recipe पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला, त्यामध्ये आता आपण भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी एक उकडलेला मीडियम साईजचा बटाटा घेतला, तो किसून टाकलेला आहे. त्यानंतर एक वाटी कोबी घेतलेला आहे, चॉपरमध्ये बारीक कट करून घेतला. त्यानंतर एक गाजर मीडियम साईजचं किसून घेतलं किसणीने, भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि एक वाटी बेसन पीठ व दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे दीड चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे. ही मिरची पावडर तिखट घातलेली आहे मी, रंगाची नाही. आता चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे गरम तेल ओतणार आहे यामध्ये. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, तडका पॅनमध्ये. आता हे छान असं तेल टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता काय करायचं, आपण ह्या ओल्या भाज्या असतात त्यामुळे आपण पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. आपण हे कोबी व उकडलेला बटाटा आहे त्यामध्येच हे व्यवस्थित असं गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला चमचाभरही पाणी यामध्ये ॲड करायचं नाही. तर अशा प्रकारे मी हे व्यवस्थित असा गोळा बनवून घेतला. व्यवस्थित असा मी हा गोळा बनवून घेतला आणि त्यामध्ये आता थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून हाताला लावून याच्यात आपल्याला कोफ्ते बनवायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, अशा प्रकारे बनवले तरी चालतील किंवा गोल गोल बनवले तरी चालतील तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता आपण काय करायचे, मी असे उभे कोफ्ते बनवलेले आहेत ते एका प्लेटमध्ये सगळे अगोदर बनवून घेऊयात. तर इथे पहा, मी अशा प्रकारे हे कोफ्ते बनवून घेतले. आता मी इथे पॉ कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपल्याला हे कोफ्ते थोडे थोडे असे यामध्ये भुरभुरून घ्यायचे आहेत, म्हणजे की तेलामध्ये टाकल्यावर व्यवस्थित असे तळल्या जातील. तर तर अशा प्रकारे मी हे सगळे कोफ्ते पिठामध्ये भुरभुरून घेतले. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर त्यामध्ये मी तेल गरम झाल्यानंतर मी मीडियम साईजचे दोन कांदे तळून घेतले, उभे कट करून.
तर कांदा काढून घेतल्यानंतर मी आता यामध्ये कोफ्ते टाकलेले आहेत. एकदम मीडियम फ्लेम ठेवायचे आहे आणि तीन ते चार मिनिट आपल्याला एकसारखे छान असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर हाय फ्लेम केली तर हे कोफ्ते आतून कच्चे राहतील, याची काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी एक एक असे सगळे टाकून घेतले. तर इथे मी हा कांदा घेतलेला आहे, थंड होण्यासाठी ठेवला, असा लाल करून घेतलेला आहे उभा कट करून. आता कोफ्ते छान असे तीन ते चार मिनिट आपण हे तळून घेऊयात. तर कोफ्ते छान असे तळून घेतले मी, आता हे काढून घेते. दुसरी स्टेप पण अशीच करून घेतली. आता आपण वाटण करण्यासाठी साहित्य पाहूयात. तर इथे थंड झाल्यानंतर मी कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्यानंतर एक चमचा धने, एक चमचा पांढरे तीळ आणि थोडंसं किसलेलं आलं, चार काजू, त्यानंतर पाच ते सात लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि ते खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये मी दोन ते तीन लवंगा, दोन तीन मिरे, शहाजिरं आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं किसलेलं खोबरं घातलं आणि एक तमालपत्र छोटे कट करून टाकलं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण याला छान असं दरदरीत वाटण करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्त वाटण झालेलं आहे. कोफ्तेही छान असे तळून झालेले आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल छान कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरलेले मीडियम साईजचा एक कांदा घालायचा आहे. कांदा छान असा मिनिटभर परतून घ्यायचा. कांदा परततानाच त्यामध्ये मी एक तमालपत्र थोड छोटं छोटं कट करून टाकलं. त्यानंतर मस्त असा कांदा परतून घेतला की लगे आपण यामध्ये वाटण टाकणार आहे. तर हे वाटण मी सगळं टाकलेलं आहे. हे वाटण आपण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे, छान असं तेल सुटेपर्यंत. तर वाटण छान परतून झालेलं आहे दोन ते तीन मिनिट. आता आपण यामध्ये मसाले घातले तरी हे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे दोन चमचे. त्यानंतर दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद. आता हे व्यवस्थित असे मसाले परतून घेऊयात. अगोदर एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत मसाले. आता यामध्ये घालायचं आहे रेड चिली सॉस दोन चमचे.
याने छान अशी टेस्ट येते, हॉ हॉटेलच्या भाजीसारखी चव येते एकदम मस्त अशी. तर एक मिनिट दोन मिनिट मी हे मसाले छान असे परत परतून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता आपण गरम पाणी घालायचं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर दाटसर हवी असेल तर थोडंसंच घालायचं. मी इथे दोन ग्लासच घातलेलं आहे पाणी. आता आपण ही छान अशी मिक्स करून घेतली. आता याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे थोडं. आपण जे कोफ्ते बनवले त्या कोफ्त्यांमध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यानुसार आपण या फक्त ग्रेव्हीपुरतंच मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी मॅगी मसाल्याचा पाऊच टाकलेला आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला उकळून घेणार आहे. तर त्या अगोदर आपण हे कोफ्ते तळून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आणि छान अशी दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर मस्त अशी शिजवून घ्यायची. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भाजी उकळतीच तोपर्यंत आपण त्यामध्ये मस्त अशी दोन ते तीन चमचे दुधावरची साय टाकायची आहे. यामुळे छान असं भाजीला टेक्स्चर येतं आणि टेस्ट पण खूप छान येते. आता आपण व्यवस्थित ही साय मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून मस्त अशी शिजवून घेऊयात. छान अशी आपली भाजी शिजलेली आहे दहा ते पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवर. आता आपण याला तडका द्यायचा आहे. तर मी इथे मस्त असं गावरान तूप घेतलेलं आहे, दोन चमचे कडकडीत गरम करून त्यामध्ये मी बारीक ठेचून घेतलेला लसूण घातला, थोडीशी लाल मिरची पावडर घातली आणि थोडीशी कोथिंबीर घालून याला मस्त असा तडका दिलेला आहे. आता आपण हा तडका यामध्ये टाकू. तर अशा प्रकारे ही hotel style veg Maratha recipe केलेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.